Baramati मतदारसंघाचा धुरळा गेल्या काही दिव महिन्यांपासून उडायला सुरुवात झाली आहे. पवार ननंद भावजयमध्ये लढत अटळ आहे. मात्र त्यातच vijayshivtare यांनी बारामतीच्या मैदानामध्ये उडी घेतली आहे. त्यामुळे baramati लोकसभेमध्ये वेगळीच रंगत पाहायला मिळतीये. कल महाराष्ट्रामध्ये आपण आज आढावा घेणार आहोत baramati मतदारसंघाचा.
निवडणूक लोकसभेची, कल महाराष्ट्राचा. कोण होणार बारामतीचा खासदार? नणंद भाऊजाईमध्ये लढत अटळ. शिवतारेंच्या एंट्रीने वातावरण तापलं. baramati म्हणजे शरद पवार आणि शरद पवार म्हणजेच baramati असं समीकरण मागल्या सहा दशकांमध्ये राज्याच्या राजकारणात रूढ झालंय. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आता पवार काका पुतण्यांमध्येच baramati कुणाची यावरून संघर्ष तीव्र होताना दिसतोय. महाविकास आघाडीकडून supriyasule यांची उमेदवारी निश्चित आहे, तर महायुतीकडून अजित पवारांच्या पत्नी sunetrapawar यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. दोन्ही बाजूंनी जोरदार प्रचार सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
महाराष्ट्रात कुणाशी वैयक्तिक लढाई नाही. माझी लढाई राजकीय आहे आणि ती त्या विचाराची आहे. माझी कुणाशीही वैयक्तिक दिल्लीत पण लढाई नाही आणि माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या विचाराशी आहे, वैयक्तिक कुणाशीही नाही.
तुमची साथ असेल तरच मी लवकर मोठं पाऊल उचलणार आहे आणि तेही तुमच्यासाठी. आणि आपल्या अजितदादांना बळ देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र लढायचं आहे, एकत्र जिंकायचं आहे.
बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार राजकीय संघर्ष शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय.
की महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा विकासाच्या बाबतीतला तालुका कोणता आहे तर तो baramati तालुका आहे. हे केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्याकरता तुमची साथ, त्याकरता तुमचं सहकार्य, त्याकरता तुमचा सगळ्यांचा पाठिंबा हे मला हवा आहे.
baramati एक नंबर करण्यासारखं अजून काही बाकी आहे असं तुम्हाला वाटतं का ताई?
baramati ही माझ्यासाठी देशात एक नंबर आहे, कारण का पार्लमेंटमध्येही एक नंबरचा मतदारसंघ हा baramati Lok Sabha मतदारसंघाचा आहे आणि त्याची नोंद महामहिम राष्ट्रपतींनी घेतलेली आहे.
तर शरद पवार आणि अजित पवारांच्या विरोधात शिंदे गटाचे नेते vijayshivtare यांनी दंड थोपटले. त्यांनी कार्यकर्त्यांना दोन्ही पवारांना पाडण्याचं आवाहन केलंय, तर अजित पवारांना माझा आवाका दाखवणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. शिंदेंनी सूचना देऊनही शिवतारे ठाम आहेत.
दोन पवार वर्सेस पुरंदर, विजय बापू शिवतारे, भोर, इंदापूर, सगळे सगळे उभे होते. सगळ्यांनी ह्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड. आता सगळ्यांनी मिळून एकदाच ह्यांना पाडा, जाऊ द्या यांचा कार्यक्रम, इतिहास घडू द्या. या पुरंदरने इतिहास घडवले.
शिवतारे मला भेटले, मी त्यांना सांगितलं आपली राज्यात महायुती आहे, युती धर्म पाळणं हे आपलं शिवसेनेचं कर्तव्य आहे असं मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे ते गेलेत, त्यांची आता तब्येत ठीक नाही, त्याचं ट्रीटमेंट सुरू आहे. आणि मला वाटतं महायुतीमध्ये आमचे सर्व कार्यकर्ते शिवसेना पूर्णपणे जिथं ज्याचा कॅन्डिडेट असेल त्याला पूर्ण ताकदीने मदत करून निवडून आणणार.
महाराष्ट्राच्या समोर अजितदादा बोलले होते, मलाही महाराष्ट्राच्या समोरच बोलावं लागेल जनतेचे. ते बोलले होते ना, माझा आवाका काढला होता, तुझी लायकी किती, तुझा आवाका किती, तुझं काय कुठे, तू बोलतोस कोणाबरोबर, एवढी घमंड होती ना. मग आता एवढं एवढं तडफडतोय कशासाठी एवढा? हा, सी एम साहेबांना बोला, इकडे बोला, तिकडे बोला, आणि हुशारी हे करा की आम्ही सगळीकडे उभे करू.
baramati Lok Sabha मतदारसंघात सहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत. त्यामध्ये अजित पवार हे बारामतीचे आमदार आहेत, तर अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे हे इंदापूरचे आमदार आहेत. संग्राम थोपटे काँग्रेसचे आमदार आहेत भोरमधून, तर पुरंदरमधून काँग्रेसचे आमदार संजय जगताप आहेत. दौंडमधून भाजपचे राहुल कुल आमदार आहेत, तर खडकवासलामधून भीमराव तापकीर हे भाजपचे आमदार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन आमदार, काँग्रेसचे दोन आणि भाजपचे दोन आमदार baramati लोकसभा मतदारसंघामध्ये येत आहेत. मागील दोन निवडणुकांच्या मतांच्या आकडेवारीवर एक नजर टाकूया. दोन हजार चौदा मध्ये बारामतीत सुप्रिया सुळे यांना पाच लाख एकवीस हजार पाचशे बासष्ट मतं मिळाली, तर महादेव जानकर यांना चार लाख एक्कावन्न हजार आठशे त्रेचाळीस मतं मिळाली. सुप्रिया सुळे यांचा अडुसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी मतांनी विजय झाला. तर दोन हजार एकोणीस मध्ये सुप्रिया सुळे यांना सहा लाख शहाऐंशी हजार सातशे चौदा मतं मिळाली, तर भाजपच्या कांचन कुल यांना पाच लाख तीस हजार नऊशे चाळीस मतं मिळाली. सुप्रिया सुळे या एक लाख पंचावन्न हजार सातशे चौऱ्याहत्तर मतांनी विजयी झाल्या. baramati मतदारसंघावर संपूर्ण देशाचं लक्ष आहे. बारामतीमध्ये विजय मिळवण्यासाठी भाजपने कंबर कसली आहे. शरद पवारांच्या बालेकिल्ल्यात भाजपला यश मिळतं की सुप्रिया सुळे विरोधकांना चारी मुंड्या चित करतात हे पाहावं लागेल. Mangesh Kachare, Saam T V news, Baramati.